मालेगावातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते रामदास बोरसे यांनी अतिशय गंभीर प्रकार उघडकीस आणलेला आहे व गंभीर आरोपही लावलेले आहेत. त्या संदर्भातील प्रकरण म्हणजे किल्ला पोलीस स्टेशन शेजारील मालेगाव शहर तलाठी व मंडल अधिकारी कार्यालय गेल्या 3 वर्षापासून बंद असून त्याच्या मागच्या बाजूस एक आधार सेंटर चालू आहे आणि विशेष म्हणजे या आधार सेंटरमध्ये स्वतःचे वीज मीटर नसून हे आधार सेंटर संपूर्णतः त्या तलाठी कार्यालयाच्या वीज मीटरवर वायर जोडून चालू असल्याची गंभीर बाब रामदास बोरसे यांनी समोर आणलेली आहे. सदर गंभीर बाब त्यांनी महसूल अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून दिल्यानंतर ही कारवाई त्यांच्याकडून अजून झालेली नाही. काय आरोप ठेवले रामदास बोरसे यांनी बघूया संपूर्णतः त्यांच्याच मुखातून. तसेच दरम्यान आधार सेंटर चालवणाऱ्यांशी सदर प्रकरणाबाबत विचारणा केली असता त्यांचे म्हणणे आले की सदर थकीत बिल कमी करून साधारणतः 1,70,000 रुपये आजच रोख स्वरूपात भरल्याचे त्यांनी सांगितले. तसेच हे मीटर मी एकटाच वापरत नव्हतो तर 2 नारळ व्यापारी सुद्धा त्याच्यात वीज घेत होते. आता प्रश्न असा उभा राहतो की जर ही गंभीर बाब रामदास बोरसे यांनी निदर्शनास आणली नसती तर काय झालं असतं? नागरिकांचा पैसा असाच वेठीस लागला असता का? तसेच एखाद्या नागरिकांचे एवढे वीज बिल थकीत असले तर त्याचे कनेक्शन MSCB वाले लगेच कट करतात, पण इथे असे काय होते याचा तपास आता सर्व बाजूने नक्कीच झाला पाहिजे. आता या संदर्भात त्यांनी अप्पर जिल्हाधिकारी देवदत्त केकान यांच्याकडे लेखी अर्ज देखील केलेला आहे. आता पुढे नेमके काय होते हे बघणे मात्र महत्त्वाचे ठरेल, परंतु सदर प्रकरण अतिशय गंभीर आहे हे मात्र नक्की. या बाबतीत रामदास बोरसे काय बोलले बघूया सविस्तर त्यांच्याच मुखातून. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
हे ते मालेगाव शहर तलाठी कार्यालय, मंडळ अधिकारी मालेगाव विभाग आणि त्या कार्यालयामार्फत सर्व मालेगाव शहराचा व्यवहार चालतो कागदोपत्री. त्या कार्यालयामधूनच वीज चोरी झालेली आहे आणि त्यांनी मीटरमध्ये वायर टाकून वीज चोरी केलेली आहे.
हे कार्यालय कधीपासून बंद आहे?
हे 3 वर्षापासून जवळपास बंद आहे.
आपल्याबरोबर ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते रामदास बोरसे आहेत. काय म्हणणं आहे त्यांचं बघूया. हां काका, काय म्हणताय?
सोमवार वार्ड, किल्ला पोलीस स्टेशनच्या बाजूला मालेगाव तलाठी कार्यालय आहे.
हां,
या तलाठी कार्यालय 3 वर्षापासून बंद आहे, परंतु त्याच्या बाजूला आधार सेंटर आहे. हे जे आधार सेंटर आहे, या आधार सेंटरवरती रोजचे हजारो लोक येतात. आपलं आपले आधार कार्ड अपडेट करतात व आधार कार्ड रिन्युअल करतात. अशा प्रकारे इथे हा लेनदेनचा व्यवहार चालू असतो. ज्या मशिनरी आहेत त्या मशिनरींसाठी वीज यांनी स्वतःचं मीटर घेऊन घेतली पाहिजे होती. अशा कुठल्याही प्रकारची 3 वर्षापासून मीटर न घेतल्यामुळे वीज हे तलाठी कार्यालयातून वापरत आहेत. हे वीज चोरून वापरणं म्हणजे एक प्रकारे हा चोरीचा गुन्हा होऊ शकतो. आम्ही एक महिन्यापूर्वी तहसीलदार साहेबांना सूचित केलं होतं का बा तुमच्या तलाठी कार्यालयामधून असा असा प्रकार चालू आहे. त्यांनी सांगितलं का तुम्ही वरच्या स्तरावर तक्रार करा, म्हणून अप्पर तलाठी देवरे मॅडम यांच्याकडे मी तक्रार केली. तक्रार केली असता त्यांनी सांगितलं सर्कल साहेबांना हा अप्पर तहसीलदार त्यांच्याकडे तक्रार केली असता त्यांनी सांगितलं तहसीलदार आपलं सर्कल साहेबांना, खरनार साहेब, का तुम्ही तात्काळ इथे फौजदारी गुन्हा दाखल करा.
अप्पर तहसीलदार, अप्पर तहसीलदार.
त्या गोष्टीला 8 ते 10 दिवस उलटून गेले, कुठल्याही प्रकारे गुन्हा दाखल झाला नाही. आज मग मी MECBला कळवलं. MECBने आलं, पंचनामा केला आणि त्या टायमाला सदर आधार कार्डचा जो मालक होता त्या मालकाने सर्व मशिनरी काढून घेतल्या आणि त्याला विचारलं असतं का रे बाबा हे बेकायदेशीर तू का करतो? त्यांनी सांगितलं का 40,000 रुपये मी महिन्याला देतो का वर्षाला देतो ते तर त्याला माहिती. 40,000 रुपये मी तलाठीला देतो. इथला जो तलाठी, तत्कालीन तलाठी, त्याला त्यांनी पैसे दिलेले आहेत. आता त्या टायमाला बोलताना मुन्ना म्हणून नामक व्यक्ती तहसील कार्यालयातला तो हजर होता, तसेच मॅडम हजर होत्या आत्ताच्या सध्याच्या तलाठी, त्यांच्या उपस्थितीत आणि MECBचे लोक होते, त्यांच्या उपस्थितीत त्यांनी कबूल केलं तर मी 40,000 रुपये देतो. हा सर्वात मोठा भ्रष्टाचार, दिव्याखाली अंधार. जर महसूल डिपार्टमेंटच्या तलाठी कार्यालयामधून चोरी होत असेल आणि महसूल प्रशासनाला माहिती नसावी आणि माहिती केल्यावर सुद्धा कारवाईला दिरंगाई होत असेल तर मी म्हणतो याच्यासारखा लज्जास्पद गोष्ट पूर्ण महाराष्ट्रात तरी पाहायला मिळणार नाही. माझं म्हणणं आहे हा पब्लिकचा पैसा आहे, हा कोणाच्या खिशातले, हा जनतेचा पैसा आहे. सरकार हे जनतेच्या पैशावर चालतं आणि त्याची लूट होते. आता MECB वाल्यांनी पंचनामा केल्यानंतर जिल्हा PIकडे नेलं, त्यांना सांगितलं का बुवा यांनी जर पैसे भरले तर आम्ही तो पंचनामा केला, पण त्यांच्याकडून पुरेपूर पैसे भरून घेऊ, मग जर पैसे भरले तर आमचं काही म्हणणं नाही, असं MECB म्हणते. मला असं म्हणायचं तो गुन्हा आहे. MECB असं कसं त्याच्यावर पांघरून टाकू शकते? गुन्हा गुन्हाच आहे. जर त्यांनी जरी नाही काही ॲक्शन घेतली तर माननीय अपर जिल्हाधिकारी साहेबांना मी लेखी निवेदन देतो आणि जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देतो का आपल्या कार्यालयामध्ये चोरी झालेली आहे त्याचा सदोष चोरीचा गुन्हा दाखल करण्यात यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा काका, ही जी चोरी म्हणजे तुम्ही म्हणतायत की हे इथले जे तलाठी कार्यालय होतं या तलाठी कार्यालयाच्या मीटरवर या कोणी ना लाईट बिलची जोडणी केलेली होती का?
ही आधार सेंटरवाल्यांनी जोडणी केली होती.
अच्छा, आणि मग ही संबंधित आपल्या महसूल अधिकाऱ्यांना माहिती नाही काही गोष्ट?
माहिती मी दिली होती त्यांनी. आता तो आधार सेंटरवालाच म्हणतो ना, मी तलाठीला 40,000 देतो.
मग हे लाईट बिल कोण भरत होतं?
लाईट बिल अजून थकीत आहे, भरलेलंच नाही कोणी. हा वापर करत होता, कार्यालय बंदच आहे ना, कार्यालय बंद आहे ना, हा वापर करत होता ना आधार सेंटरवाला.
अच्छा.
कार्यालय बंद आहे.
आणि आपण म्हणला की कोणी मॅडम उभे, कोण मॅडम होत्या?
आता ते तलाठी मॅडम होत्या, त्यांचं नाव नाही सांगता येणार, मी नाव नाही विचारलं, त्या घाबरलेल्या अवस्थेत होते. त्याच्यामुळे त्यांचा मोबाईल नंबर घेतलेला आहे मी, नंबर माझ्याकडे उपलब्ध आहे, माझ्या मोबाईलमध्ये त्यांचा नंबर देऊ शकतो मी. आणि MSCB वाल्याचे जे होते अधिकारी त्यांचाही नंबर माझ्याकडे, ज्यांनी पंचनामा केला त्यांचा स्वतः PI साहेबांकडे मी नेलो होतो त्यांना. PI साहेबांकडे त्यांनी कबुली जबाब दिला. मॅडमला म्हटलं कोण तलाठी? नाही म्हणे मी तर जुलै महिन्यापासून आले, त्याच्या अगोदर कोण असेल मला माहीत नाही.
मग या संदर्भात महसूल अधिकारी काय म्हणतात?
हा महसूल अधिकारी म्हणता आता ठीक आहे बघतो आम्ही करतो, म्हणजे वरातीनंतर घोडे हो.
महसूल
आता MECB आले तेव्हा महसूल अधिकारी आले, म्हणून मी पहिलेच म्हटलं दिव्या खाली अंधार, सबसेल हे दिव्या, ही लूट चालू आहे, हा जनतेचा पैसा लुटले, हा सर्वात मोठा भ्रष्टाचार आहे, याला वाचा फुटली पाहिजे आणि संबंधित आधार सेंटरवरती कारवाई झाली पाहिजे.
ओके,
आणि आज मालेगाव शहरात अनेक आधार सेंटर आहेत, कुठल्याही आधार सेंटरवरती जनतेने किती पैसा द्यावा किती घ्यावा असा बोर्ड लावलेला नाही. जनतेची दिशाभूल केली जाते, अज्ञात लोकांकडून अव्वाच्या सव्वा रक्कम वसूल केली जाते, हा बी सर्वात मोठा भ्रष्टाचार आहे.
धन्यवाद.
24/11/2025 शहर मालेगाव तलाठी कार्यालयात विभागामध्ये सर्रास वीज चोरी झाल्याबाबत निवेदन सुपूर्द केले. तो कुठल्या मार्गाने कशा पद्धतीने वीज चोरत होता त्याच्यात नमूद केलेलं आहे. आणि त्यांनी डायरेक्ट तलाठीवर आरोप केला का बुवा वीज मीटर मिळत नव्हतं मी म्हणून 40,000 रुपये तलाठीला दिलेले आहेत. तत्कालीन तलाठी मॅडम तर आत्ता आले. मला असं म्हणायचं जो कोणी तलाठी घेतले असतील नसतील घेतले याची चौकशी व्हावी एवढी शासनाकडून अपेक्षा. आणि जो वीज चोर आहे त्याच्यावरती कठोर कारवाई करण्यात यावी, फौजदारी गुन्हा दाखल झालाच पाहिजे. 24/11/2025 शहर मालेगाव तलाठी कार्यालयात विभागामध्ये सर्रास वीज चोरी झाल्याबाबत निवेदन सुपूर्द केले. तो कुठल्या मार्गाने कशा पद्धतीने वीज चोरत होता त्याच्यात नमूद केलेलं आहे. आणि त्यांनी डायरेक्ट तलाठीवर आरोप केला का बुवा वीज मीटर मिळत नव्हतं मी म्हणून 40,000 रुपये तलाठीला दिलेले आहेत. तत्कालीन तलाठी मॅडम तर आत्ता आले. मला असं म्हणायचं जो कोणी तलाठी घेतले असतील नसतील घेतले याची चौकशी व्हावी एवढी शासनाकडून अपेक्षा. आणि जो वीज चोर आहे त्याच्यावरती कठोर कारवाई करण्यात यावी, फौजदारी गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.